Pimpri Chinchwad शहरातील लघु उद्योजक असलेल्या परिसरात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. गेल्या अनेक वर्षांपासून चिखली येथील कुदळवाडी पवार वस्ती परिसरात लघु उद्योजकांच्या कंपन्यांकडे जाणारा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. हे उद्योजक लाखोंच्या संख्येने मिळकत कर भरतात. एवढ्या कर भरून देखील रस्ता होत नसल्यामुळे या लघु उद्योजकांनी नाराजी व्यक्त करीत येणाऱ्या काही दिवसात आमचे प्रश्न मार्गी न लागल्यास महापालिकेच्या भवनासमोर आंदोलन करणार असल्याचे उद्योजकांनी इशारा दिला आहे.
आता इथं मशीनही आलं पाहिजे, मशीनसाठी लागणार रॉ मटेरियल आलं पाहिजे आणि दोन्ही जरी आलं तर काम करायला. त्या तीन गोष्टी जर झाल्या तर आपण झालं. तिथं सगळे मालक लोक उभा आहेत, बरोबर आहे. कामगार लोक तिथं एवढ्या चिखलातनं तिथं पण येतात, सकाळच्या किंवा नाईट शिफ्टला येतात.
नमस्कार. पहिले तर मी आपले धन्यवाद देतो की आपण ह्या इकडचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी आमच्या एका फोनवर आपण इथे हजर राहिलेले आहे. तर आपण इथं बघू शकता 40 ते 50 इथं सगळे लघु उद्योजक जमलेले आहेत. तर हे इथं जे आहेत गट क्रमांक 750 ते 768 कुदळवाडी पवार वस्ती येथील रस्ते मागील 25 वर्षापासून एकदाही बनलेले नाही आहेत आणि इथं कमीत कमी 1001 लघु छोटे मोठे लघु उद्योजक आहेत आणि त्यांच्याकडे नाही जरी म्हणले तरी कमीत कमी 8 ते 10 हजार हे कामगार आहेत. पण प्रॉब्लेम कसा होतो, जसं आपल्याला माहिती आहे की कुठलाही लघु किंवा कुठलाही उद्योग हे फक्त दोन महत्त्वाच्या ह्याच्यावर टिकलेले असतात. पहिला तुमची वीज, त्यानंतर दुसरा असतो तुमचा रस्ता. पण जर तुम्ही इथं बघताल तर कुठल्याही अंतर्गत रस्त्यांमध्ये इथं स्ट्रीट लाईट नाही आहे. त्यानंतर रस्त्याचं तर खूपच दयनीय अवस्था आहे. कुठलेही टेम्पो किंवा मोठे किंवा छोटेसुद्धा कुठलेही आपले जे आहेत ना वाहने इथं येऊ नाही शकत, त्यामुळे कुठलाही मटेरियल टायमिंगवर येत नाही आहे. दुसरी गोष्ट जर तुम्ही बघताल इथं तर रस्ते एवढे दयनीय आहेत की कामगार यांना आपला जीव मुठीमध्ये ठेवून ये जा करावी लागते. 6 वाजल्यानंतर इथं या खड्ड्यांमध्ये एवढा अंधार झालेला असतो की ते पाण्याची जो लेवल आहे म्हणजे खड्ड्यांची लेवल न कळण्यामुळे कितीतरी जे वाहन चालक आहेत ते घसरून पडलेले आहेत, बरेचसे अपघात झालेले आहेत. त्यामुळे इकडचे जे आपले सगळे लघु उद्योजक हे खूप खूप म्हणजे खूप त्रस्त झालेले आहेत आणि यांच्या आता म्हणतो ना संयमाचा बांध तुटलेला आहे, कारण की 25 वर्ष हा कमी कालावधी नाही आहे. आज आपली महानगरपालिका स्मार्ट सिटीमध्ये देशातल्या 10च्या आतमध्ये आलेली आहे, पण मग मला कळत नाही की स्मार्ट सिटी हा डेव्हलपमेंट कुठं झालेला आहे. जर आपले जे मेन Pimpri Chinchwad जे म्हणतो की ही उद्योगांची वस्ती आहे, म्हणजे पहिला हा विकास फक्त उद्योगांमुळे झालेला आहे, पण 25 वर्षामध्ये जर इथं पायाभूत सुविधा मिळत नसेल तर ही खरंच खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि इकडचे जे आपले लघु उद्योजक हे खूप म्हणजे खूप आक्रोशमध्ये आहेत आणि हे काही पुढील आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. तरी मी महानगरपालिकेला विनंती करतो की इतक्या दिवसापासून जो विकास रखडला आहे तर कृपया करून इथं लक्ष देऊन हा लवकरात लवकर ह्यांचे जे लघु उद्योजकांचे जे समस्या आहेत ते त्वरित सोडवावे. जे विकास झालेला आपण जे म्हणतो तर काही भागाचा झालेला आहे, पण जसं मी इथं म्हणलं की जर 1000 आपले लघु उद्योजक असेल आणि तिकडचे जर अंतर्गत रस्ते आणि पायाभूत सुविधा जर ह्याचा विकास झालेला नसेल तर ही चिंतेची बाब आहे. मग नक्की कुठं विकास झाला आहे तर हे महानगरपालिकेने शोधले पाहिजे, कारण की मग लघु उद्योजकांचं हे म्हणणं आहे की नाहीतर मग ते आंदोलन करतील. मग हे न होऊ देण्यासाठी लवकरात लवकर महानगरपालिकेच्या प्रशासनाने इथं लक्ष घालून यांची जे समस्या आहे ते त्वरित सोडवले पाहिजे.
मोदी साहेब आज 1 तारखेला PCMCमध्ये येणार आहेत. ते उद्घाटन करायला येतात का स्मार्ट सिटीचं करायला येतात का स्मार्ट लघुउद्योजक यांचं करायला येतात, मला कल्पना नाही. पण स्मार्ट लघुउद्योजक होणार असेल तर त्यांनी इथं येऊन पाहावे आणि तिथले उद्घाटन करून जावे.
वाडी भाग आणि पवार वस्ती, बालगरे नगर, बालगरे वस्ती ह्या भागामध्ये गेल्या 25 वर्षापासून महापालिका आमच्या इथं 1997मध्ये आली. त्याच्यानंतर ह्या भागामध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही. आज 25 वर्ष झालं ह्या भागामध्ये रोड नाही आहे. सतत हे कंपनीवाले स्वतः मुरम स्वतः आणून स्वखर्चाने टाकतात हे. तर मागच्या वर्षीसुद्धा बरेच इथं लोक येऊन गेले आपली, पण त्याचा काही परिणाम इथं झाला नाही. त्यामुळे आमची एकच विनंती आहे प्रशासनाला की तुम्ही लवकरात लवकर आमचा हा रोड करून घ्या. जर नसन करणार तर आम्ही सर्वजण आमचे माननीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासोबत जाऊन मुख्यमंत्र्याला आमचे हे निवेदन देऊ.